1 मे हा फक्त एक दिवस नाही, हा आहे महाराष्ट्राच्या आत्मसन्मानतेचा, त्यागाचा आणि संघर्षाचा एक अमिट ठसा. तुम्ही कधी विचार केला आहे का, त्या आवाजात किती जणांचे बलिदान होते, जिथे संघर्ष आणि श्रमाचे सामर्थ्य उभं राहिलं? तुम्ही कधी विचार केला आहे का, महाराष्ट्र कसा झाला? आज आपण अभिमानाने सांगतो, जय महाराष्ट्र. पण कधी विचार केला आहे का, या जयघोषामध्ये किती जीवांचा त्याग होता? आज आपण आठवण काढतो त्या स्वप्नांची, ज्यांनी घडवला आपला महाराष्ट्र. चला उघडूयात एक पान इतिहासाचं. चला तर जाणून घेऊया संघर्षातून घडलेली महाराष्ट्राची जीवनकथा. 1 मे. 1 मे हा दिवस फक्त कॅलेंडरवरची तारीख नाही, ही आहे महाराष्ट्राच्या अस्मितेची आणि कामगारांच्या सन्मानाची. 1960मध्ये शेकडो हुतात्म्याच्या बलिदानातून जन्मला आपला महाराष्ट्र. मराठी भाषेसाठी, संस्कृतीसाठी, हक्कासाठी लोकांनी रस्त्यावर रक्त सांडलं आणि अखेर 1 मे रोजी महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण झालं. मित्रांनो, याच 1 मे दिवशी जगभर कामगार दिन साजरा केला जातो. 1886मध्ये अमेरिकेच्या शिकागो शहरात कामगारांनी 8 तास काम, 8 तास विश्रांती, 8 तास स्वतःसाठी अशी एक मागणी करत मोठं आंदोलन केलं होतं. त्या संघर्षात अनेकांनी आपले प्राण गमावले. त्या त्यागाच्या सन्मानार्थ आज संपूर्ण जगात 1 मे रोजी कामगार दिन साजरा होतो. आपल्याकडे महाराष्ट्रात सुद्धा कामगार चळवळीने मोठं बळ दिलं. कारखाने, गिरण्या, शेतमजूर सगळ्यांच्या कष्टांनी महाराष्ट्र उभा राहिला. आज 1 मे महाराष्ट्र दिन आपण सगळे अभिमानाने म्हणतो, माझा महाराष्ट्र महान आहे. पण या महाराष्ट्राच्या घडण्यामागचा संघर्ष, त्या प्रत्येक थेंबातून वाहणाऱ्या घामाचा इतिहास तुम्हाला माहीत आहे का? 1947ला भारत स्वतंत्र झाला, पण भारताच्या नकाशात महाराष्ट्र वेगळा नव्हता. त्या काळी बॉम्बे स्टेट नावाचं एक मोठं राज्य होतं, ज्यात मराठी, गुजराती, कच्छी आणि इतर भाषिक लोक एकत्र राहत होते. पण भाषा, संस्कृती, परंपरा या सर्वांचं स्वतंत्र अस्तित्व जपण्यासाठी आवाज उठवायला लागला. मराठी माणूस म्हणायला लागला, आमचं राज्य आमच्या भाषेत पाहिजे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू झाली. शेकडो कार्यकर्ते, साहित्यिक, शिक्षक, कामगार, शेतकरी सर्वांनी मिळून एक स्वप्न पाहिलं, स्वतंत्र महाराष्ट्राचं. ही चळवळ सहज नव्हती. मुंबई कोणाची या प्रश्नावरून मोठा संघर्ष झाला. गांधी मार्गाने आंदोलने झाली, निदर्शने झाली, पण अनेकांना गोळ्या झेलाव्या लागल्या, प्राण गमावे लागले. 105 हुतात्मे या लढ्यात बलिदान झाले आणि अखेर 1 मे 1960 रोजी स्वप्न सत्यात उतरलं.
संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी ठरली. म्हणूनच मित्रांनो, 1 मे हा दिवस फक्त एक तारीख नाही, तर एका संस्कृतीचा, जिद्दीचा, बलिदानाचा आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. आणि त्याच दिवशी आपण कामगार दिन सुद्धा साजरा करतो, कारण महाराष्ट्र उभा राहिला आहे सामान्य माणसाच्या मेहनतीवर, त्यांच्या घामावर. कामगारांची गरिमा, त्यांचे हक्क यांचीही आठवण हा दिवस करून देतो. म्हणून आजच्या दिवशी एकदा तरी आपल्या महाराष्ट्राला मनापासून सलाम करूया आणि ठरवूया आपल्या संस्कृतीचं, आपल्या मातीचं आणि आपल्या माणुसकीचं जतन करूया. जय महाराष्ट्र.